नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऊर्जा इंडस्ट्रीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आत्ता आपण ज्या ह्या ऊसामध्ये आहोत तर हा ऊस साधारणपणे ऊसाची रोपं लावून आता 3 महिने झालेले आहेत आणि आता आपण बाळभर करत आहोत. तर आता या बाळभर करण्यासाठी ऊसाची योग्य स्टेज म्हणजे तुम्ही इथं बघताय की मिनिमम आपण सरीमध्ये उभा राहिलो तर आपल्या छातीच्या किंवा डोक्याच्या आसपासमध्ये ऊस असायला पाहिजे. यावेळेला जर आपण बाळभर केली तर हे जे तुमचे खालचे कोंब असतात त्याची उंची चांगली बऱ्यापैकी आलेली असते आणि उद्या या ऊसांना आपण आता लागवड टाकतोय. जसं की आपण इथं पाहिलं आहे की इथं आपण प्रत्येक ठिकाणी ऊसाला लागवड टाकतोय आणि आत्ता जी आपली भर लागणार आहे ती आपली जास्तीत जास्त या कोंबांच्या इथंपर्यंत म्हणजे बाळभरीच्या वेळेला थोडीशीच माती लागते ती याच्यामध्ये लागणार आहे आणि त्याच्यामुळं ह्या फुटव्यांना जोर मिळणार आहे. आता ऑलरेडी आपण फुटवा बघतोय, आपल्या ऊर्जा इंडस्ट्रीची आळवणी केल्यामुळं आता हे जे काही फुटवे बघतोय तर हे अतिशय जाड म्हणजे अंगठ्यापेक्षा जाड आहेत. याचं प्रत्येक पान काळोखी तेज हे आणि ह्या सगळ्या प्लॉटमध्ये आपण बघतोय. विशेष म्हणजे आपण आपल्या ऊर्जा इंडस्ट्रीजमध्ये ऊसाचा जेटा अजिबात कापत नाही आहोत. इथं जर आपण बघतोय ऊसाची रोपं लावून सुद्धा पूर्वहंगामीचा हा ऊस आहे, जेटा कापलेला नाही आहे. म्हणजे जेटा न कापता ऊसाला फुटवा करायला नेमकी कुठली लागवड टाकायची? तर आता इकडं पहा शेतकरी मित्रांनो, हे एवढे जे काही जाड कोंब आहेत इथं तुम्हाला दिसतंय की हा DAP म्हणजे DAP mostly प्रत्येक खताच्या डोसमध्ये DAP हा असायलाच पाहिजे आणि बऱ्यापैकी DAP ज्या ज्या वेळेला मुजून जाईल, मातीआड होईल त्याच वेळेला आपण तो वापर करायला पाहिजे. आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये जर आपण इथं पाहतोय तर प्रत्येक ऊसाचं जे तेज आहे, पानांची रुंदी आहे, आपण बाळभर करतोय, बाळभर करत असतानाच आपली जवळजवळ 3 बोटं पान रुंदी आहेत. हीच पान आपण मोठी भर करत असताना ही पान आपण 4 बोट रुंदी एवढी 100% करणार आहोत. आणि लागवड पण आपण घेत असताना इथं जर आपण बघत असेल तर आपण DAP म्हणजे हे जरी DAPचं पोतं दिसत असेल तर बाळभरणी करतोय त्यामुळे आपण इथं मिक्स लागवड घेतलेला आहे. तर आता या मिक्स लागवडमध्ये नेमकं काय आहे तर DAP आहे, पोटॅश आहे, मॅग्नेशियम सल्फेट आहे, बेनसल्फ म्हणजे गंधक आहे, फेरस सल्फेट आहे. तर अशा प्रकारचा हा परिपूर्ण असा आपण डोस देतोय. तुम्हाला देखील तुमच्या ऊस भर देताना नेमका कुठला लागवड टाकायचा, किती प्रमाणामध्ये टाकायचा हे जर काही माहिती हवी असेल तर आमचं चॅनल ऊर्जा इंडस्ट्रीजमध्ये आम्ही 371हून अधिक व्हिडिओ आतापर्यंत दिलेले आहेत. त्याच्यामध्ये रासायनिक खत, तणनाशक किंवा ऊसाचं बियाणं कुठलं वापरायचं, ऊसाची कांडी लावायची का रोप लावायचं. मोस्टली आम्ही तुम्हाला कांडी लावण्यापेक्षा रोपच लावा हे सांगतो, कारण रोपामध्ये तुम्हाला वाटतं की त्याला जास्त त्रास होतो वगैरे काही नाही. 2 आळवण्या बसल्या की असा ऊस येतो. आपल्या ऊर्जा इंडस्ट्रीच्या 2 आळवण्या या ऊसाला पण घेतल्या आहेत आणि सोबतमध्येच आपले या ऊसाला आत्तापर्यंत एक फवारणी झालेली आहे.
ह्याचा फायदा असा होतो की रोप लावत असताना, कांडी लावत असताना कांडीखाली रासायनिक खत लागतो, पण रोप लावत असताना रासायनिक खत एकही रुपयाचं लागत नाही. फक्त रोप लावून त्याच्यावर ऊर्जा इंडस्ट्रीची एक आळवणी घालायची आणि रोप लावल्याच्या नंतर आपण साधारणपणे एक महिना झाल्यावर एका ड्रममध्ये एक युरिया, एक मॅग्नेशियम सल्फेट आणि परत एकदा ऊर्जा तंत्रज्ञान अशा दोन आळवण्या केलेत आणि एक आपण फवारणी घेतलेली आहे. आता ह्या फवारणी करत असताना सुद्धा आपण मोस्टली भर हा देतो की ऊसाला जास्तीत जास्त काळोखी ही यायलाच पाहिजे आणि जेवढं पान 4 बोटं रुंदी राहील तेवढं तुम्हाला सूर्यप्रकाश जास्त घेऊन अन्न जास्त मिळतं. म्हणजे आता इथं जर खाली आपण बघितलं तर बाळभर करायचे लागवड टाकलेलं आहे आणि ऊसाच्या कोंबांची जाडी वगैरे बघतोय. तर हे फवारेसुद्धा घेत असताना ही काळजी घेतली जाते की जास्तीत जास्त ओरिजिनल पावडर फॉर्ममध्ये प्रोडक्ट, म्हणजे तुम्हाला तुमच्या घरी पोच करणं ही आमची जबाबदारी असते. 2850 रुपये हा आमचा एकरी डोस असतो आणि त्याच्यामध्ये अशाच प्रकारे तुम्ही कुठं जरी हा ऊस पाहिला तर काळोखी, तेज, फुटवा, उंची या सगळ्या गोष्टी येतील. रिसेंटली आम्ही रासायनिक खत सिरीजसुद्धा सुरू केलेली आहे. ऊर्जा इंडस्ट्रीज तणनाशक म्हटलं तर तणनाशकाचे 7 ते 8 व्हिडिओ येतील. ऊर्जा इंडस्ट्रीज रासायनिक खत म्हटले तर जवळजवळ एक 50 ते 60 रासायनिक खतांवरचे व्हिडिओ येतील. ऊर्जा इंडस्ट्रीज स्प्रे फवारण्या म्हटल्या तरी व्हिडिओ येतील, आळवणी म्हणले तरी येतील. म्हणजे गांडूळ खत असेल, रासायनिक खत असेल, सेंद्रिय रासायनिक खतं, ऊस, पपई, शेवगा, सोयाबीन सगळ्या पिकांचे व्हिडिओ आपण ऑलरेडी दिले आहेत. आणि तुम्हाला बाळभरणी असेल अगर मोठी भरणी असेल, कुठला लागवड टाकायचा, कुठली फवारणी घ्यायची, काही जरी माहिती हवी असेल तर तुमच्या पिकांचे फक्त आम्हाला फोटो पाठवा. त्याच्यामध्ये नेमकं कुठलं खत किती प्रमाणात द्यायचं, किती पोती टाकायची, हे सगळी माहिती आम्ही आपल्याला देतच असतो. सोबत ओरिजिनल गॅरंटेड रिझल्टचे प्रोडक्ट आम्ही आपल्या घर बसल्या फक्त एकरी 2850 रुपयेमध्ये पाठवत असतो. नमस्ते.